तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत। हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे हल्ला बोल। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत। होश में आओ, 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 मैनेजमेंट होश में आओ, होश में आओ, होश में आओ, मैनेजमेंट होश में आओ। बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी। होश में आओ, होश में आओ, मैनेजमेंट होश में आओ। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत।
Anjangaon Surji Mahavitaran कार्यालयासमोर आज सकाळी साडे अकरा वाजतापासून वीज कर्मचारी, अभियंते व अधिकारी यांनी शासनाच्या धोरणाविरोधात आंदोलन करत उपोषणाला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते व अधिकारी कृती समितीने राज्य शासनाच्या निर्णयाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत शासनाच्या धोरणांविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय आणि आजपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. शासनाने वीज वितरण व्यवस्थेतील विविध सेवा खासगीकरणाच्या माध्यमातून खासगी कंपन्यांकडे देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे लाखो वीज कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या नोकऱ्यांवर गदा येणार असून सर्वसामान्य ग्राहकांनाही आर्थिक फटका बसेल असा आरोप कृती समितीने केला आहे. शासनाच्या या निर्णयाविरोधात समितीने आगामी काळात मोठे आंदोलन उभारण्याचा निर्धार केलाय. नऊ ऑक्टोबर रोजी मुंबई येथे झालेल्या बैठकीत आंदोलनाचा अंतिम निर्णय घेण्यात आला. कृती समितीने शासनाला तातडीने हा निर्णय मागे घेण्याचे आवाहन केले असून मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन पेटवण्याचा इशाराही दिला आहे.
मी दिगंबर कृष्णा मोंदेकर, सहाय्यक अभियंता, अचलपूर विभाग सचिव या नात्याने म्हणजे सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन याचा एक जनरल सेक्रेटरी नावाने मी ओळखला जातो. आपण आज अंजनगाव उपविभागामध्ये पेंडॉल टाकलेला आहे. हा पेंडॉल कशासाठी आहे? हा संप कशासाठी आहे? हा संप हा काही आमचा आर्थिक मागण्यासाठी नसून हा ग्राहकाचा हितासाठी संप केलेला आहे. हा संप कशासाठी? हा संप प्रायव्हेटायझेशनला उखडून टाकण्यासाठी आहे. जी प्रशासन आणि राज्य शासन प्रायव्हेटायझेशन करता कल लावत आहे, वेगवेगळ्या योजना राबवत आहे, वेगवेगळ्या योजने पद्धतीने ते प्रायव्हेटायझेशन करायचा प्रयत्न करत आहे, हा संप त्याच्यासाठी आहे. रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून जे काही प्रायव्हेट कंपनीला पॅरलल लायसन्सी देणार आहे त्यासाठी अनुकूल वातावरण करण्याचा प्रयत्न हे करत आहे. आमची मागणी एवढीच आहे की रिस्ट्रक्चरिंग करा, पण रिस्ट्रक्चरिंग मध्ये तुम्ही एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग नको करा. त्यामध्ये संघटनेचे नेतृत्व घ्या, संघटनेची मागणी काय आहे, संघटनेचं आणि या ग्राउंड लेवलला प्रॉब्लेम काय आहे ते जा-, जाणून घ्या. जिओग्राफिकल एरिया तुम्ही ओळखून घ्या, त्या जिओग्राफिकल एरियामध्ये आपण खरंच काम करू शकतो काय. दिवसेंदिवस ग्राहक संख्या वाढत जात आहे, त्या ग्राहक संख्येला आपल्याला योग्य ते वीज पुरवठा आणि अनइंटरप्टेड पॉवर सप्लाय आपल्याला देता येईल काय? कारण की आज तुम्ही बघू शकता की ग्राहकाची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामध्ये कर्मचारी जर तुम्ही कपात कराल तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान म्हणजे ग्राहकाचं सेवाला नुकसान होणार आहे. म्हणजे जे महावितरण कंपनी आज ओळखल्या जाते सेवा देण्यासाठी, ते सेवा पूर्णपणे संपुष्टात येणार आहे. आणि या माध्यमातून मी आपल्या चॅनलमधून सांगू शकतो की हा संप आमचा कोणत्याही आर्थिक व्यवहारासाठी किंवा आर्थिक मागण्यासाठी नसून हे रिस्ट्रक्चरिंग थांबवण्यासाठी आहे. महापारेषणमध्ये जे टीबीसीबी पद्धतीने खाजगीकरण करताय त्याच्यासाठी आहे. महाजनकोसाठी जे जलविद्युतीकरण प्रायव्हेटायझेशन करताय त्याच्यासाठी आहे.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.